सेकंड नंबरचे जे पैलवान मंडळी असतील, 2 नंबरचे पैलवान मंडळी असतील, त्याचं नाव सांगा की. 2 नंबरचे पैलवान मंडळी दादाराव पाटील, हा 3000 रुपये बक्षीस या ठिकाणी गावकऱ्याच्या वतीने ठेवण्यात आलेलं आहे. सेकंड बक्षीस. हा, आणि प्रथम पारितोषिक जे आहे आमच्या गावकरी बाहेर जोडी लावलेली असलेल्या मंडळींना विनंती आहे, कृपया आता वेळ होत आहे, आपापले लंगोट लावून आपण डावामध्ये यायचं आहे. सर्वांनी सहकार्य करा. चला आम्ही आणि डावामध्ये जास्त माणसं फिरू नका. गावातले जे कार्यकर्ते मंडळी असतील त्यांना एक सूचना आहे, कृपया आपण डावामध्ये फिरू नका. सर्वांना गावकरी मंडळींच्या वतीने हात जोडून मनपूर्वक विनंती आहे, कृपया आपण सर्वांनी या ठिकाणी सहकार्य करा. ही यात्रा म्हणजे आपल्या सर्व गाववासियांची आहे, कृपया पुन्हा नाराज होऊ नका, सर्वांनी सहकार्य करा. चला, धन्य दिन आज संत दर्शनाचा, अनंत जन्मीचा शील गेला, त्यांच्या चरणाचा रजकी रजक, दासाचा सेवक दिनरंक. खरंच तुम्हा सर्व संत मायबापांचे चरण रज आज यात्रेच्या निमित्तानं आमच्या गावामध्ये लाभलेत. सर्व संत मायबापांचे पुनश्च एकदा हुंडा गंगापट्टी वासियांच्या वतीनं सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. या ठिकाणी पैलवान मंडळी अतिशय चांगल्या पद्धतीनं कुस्ती खेळत आहेत, तरी सर्वांचे सहर्ष स्वागत.
ए तुला बाबा हुडका आले तिथं. तिथं आहे त्या बांबू पशी.
हॅलो, हॅलो, 2 नंबरचे पैलवान जोडी, 2 नंबरचे पैलवान जोडी, कृपया आपण लवकरात लवकर डावात या. सर्व पैलवान मंडळींचं 2 नंबरची कुस्ती आहे, 2 नंबरची. या कुस्तीकडे सर्वांनी निरीक्षण करा, पहा. आलेल्या सर्व यात्रेकरूंचं हुंडा गंगापट्टी वासियांच्या वतीने सर्वांचं सहर्ष स्वागत. कृपया आता टाइम झालेला आहे. ज्या ज्या पैलवानांची जोडी बाहेर टाकलेली आहे अशा पैलवानांनी लंगोट लावून डावामध्ये यायचं आहे कृपया. आणि खबरदारी घेतलेली आहे. कृपया डावाच्या बाहेर सर्व पैलवान मंडळींची या ठिकाणी कुस्त्या लागणार आहेत. त्या ठिकाणी आमच्या गावातली पंच मंडळी कुस्त्या लावण्यासाठी सहकार्याचा हात, त्याला जनमित्राची साथ म्हणतात. तरी सर्व जे काही बाहेरगाव पैलवान मंडळी असतील, मल्ल मंडळी असतील, जिल्हा लेवलला, मराठवाडा लेवलला, महाराष्ट्र लेवलला जे काही मंडळी पारितोषिक मिळालेले आहेत ते सर्व मंडळी हॅलो आमच्या गावामध्ये आलेले आहेत. आणि आमचं गाव सुद्धा सुज्ञ आहे. आमच्या गावामध्ये सुद्धा पैलवान मंडळी आहेत. या गावातून कोणी पैलवान नाराज होऊन जाणार नाही याची सर्व गावकरी मंडळींनी खबरदारी घेतलेली आहे. कृपया आता टाइम संपत संपत आलेला आहे, तरी सर्व पैलवान मंडळींना हुंडा गावकरी वासियांच्या वतीने सूचना आहे, कृपया आपल्या जे काही जोडे आहेत आपण बाहेर जाऊन टाकून घ्यावे.
2 नंबर चालू व्हायली.
हा जेवढा काय आता 2 नंबरची कुस्ती चालू होणार आहे आणि शेवटची कुस्ती दिवस मावळण्याच्या आत जेवढं काय आपल्या दृष्टीने शेवटची कुस्ती होणार आहे, याची सर्वांनी प्रेक्षक मंडळींनी आणि सर्वांनी दक्षता घ्यायची आहे. सर्वांनी सहकार्य करा. ही यात्रा म्हणजे पिढ्यानपिढ्यापासून चालत आलेली यात्रा आहे. आमचं गाव, आमच्या गावाचं नाव लौकिक, ज्या मातेच्या नावाने ओळखलं जातं त्या मातेची आज यात्रा आहे. सर्वांनी सहकार्य करा. चला आपण आजूबाजूला न थांब डावात या. जे काही जोड्या टाकलेले मंडळी आहेत, जोड्या टाकलेल्या पैलवान मंडळींना सूचना आहे, कृपया आपण बाजूला व्हा. पुन्हा माझी कुस्ती झाली नाही म्हणू नका. सर्व पैलवान मंडळींना विनंती आहे, कृपया ज्याची ज्याची जोडी टाकली त्या पैलवान मंडळींनी आपापल्या डावामध्ये येऊन कुस्ती खेळायची आहे. चला बरं, वेळ करू नका. चला. आणि डावामध्ये सुद्धा कृपया हात जोडून विनंती आहे गावकऱ्याच्या मंडळींना सुद्धा कुणाचं नाव घ्यायची वेळ देऊ नका. एका कुस्तीपाशी एकच पंच थांबा. एका कुस्तीपाशी एका पंचानं कुस्ती बघायचं आहे.
पलीकडे सिंदीकडे सर. चष्मा.
2 नंबरची आपल्याला 2 नंबरची आणि शेवटची 1 नंबरची कुस्ती बघायची आहे. अशी गावकऱ्याच्या वतीने करा. सर्वांना ही मनपूर्वक सूचना आहे. 2 नंबरची जी कुस्ती आहे, 2 नंबरची जी कुस्ती आहे, 2 नंबरच्या कुस्तीच्या पैलवानांना मल्लांना विनंती आहे, कृपया हुंडा गावासीच्या वतीनं आपण लंगोट लावून आपण तयारी करून मैदानात या ठिकाणी डावामध्ये यायचं आहे. आणि शेवटची कुस्ती
ओ साहेब, फिरा
हॅलो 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 हॅलो, हा कृपया खाली बसा. थांबा हो, थांबा थांबा, सगळ्याची कुस्ती लागते. थोडं धीर धरा, धीर धरा, प्लीज धीर धरा. सगळ्याची कुस्ती लावण्यात येत आहे. समोर या, समोर या, समोरच्या साईड थोडं धीर धरा, तुम्ही खाली बसा हो. या या ना, तुमचं झालं? यायला तुम्ही घेऊन जा.
Hello hello check hello.
गवसना गवसना. ओ पैलवान एकड वागी मिरपूर जाऊ दे की.
गोविंद बरबडा आणि त्याची जोडी, कृपया गोविंद बरबडा, गोविंद बरबडा आणि त्याची जोडी कृपया इकडे यावा.
टावर गेला. वाघ गादीवर पडा पडाले वरून खाली. ए बडक्या सर का होय असलं फिरू.
गोविंद बरबडा आणि साईनाथ कोण आहे त्या जोडीने पुढे यावा.
ए या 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 या.
टोकन घेऊन जायचं आहे त्यांनी पुढे यावा. टोकन घेतल्याशिवाय बक्षिसाची रक्कम वितरित केली जाणार नाही.
डाव घात मायला.